श्रीशिवलीलामृत अध्याय pachva. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरे चारी सदा उच्चारी ज्याची वैखरी. जो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायश्चित्ताचे निर्धार शास्त्रवक्ते करीती विचार. धरी जे शिवनामे शुद्ध साचार कासया इतर साधने. त्या नामाचा महिमा परमाद्भुत त्यावरी प्रदोषव्रत आचरत त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन संतती संपत्ती दिव्य ज्ञान. पाहिजे ती प्रदोषव्रत पूर्ण यथासांग करावे. प्रदोषव्रत भावे आचरता या जन्मी प्रति प्रचित पहावी तत्वता. दारिद्र्य आणि महाव्यथा निःशेष पळती षण्मासात. एक संवत्सरे होय ज्ञान द्वादशवर्षी महद्भाग्य पूर्ण. हे जो असत्य मानिल व्यासवचन त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाच जाण त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान. उमावल्लभ चरणी ज्याचे मन त्याहून पावन कोणी नाही. मृत्युगंडांतरे दारुण प्रदोषव्रते जाती निरसून. हे विषयी इतिहास जाण सूत सांगे शौनकादिका. विदर्भ देशीचा भूभुज सत्यरथ नामे तेजपुंज. सर्व धर्मरत पराक्रमी सहज बंदीजन वर्णिती सदा. बहुत दिवस राज्य करीत परी शिवभजनी नाही रत. त्यावरी शाल्यदेशीचा नृपनाथ बळे आला चालुनिया. आणिक त्याचे आप्त क्षोणीपाळ साह्य झाले बहुत. सप्त दिवस पर्यंत युद्ध अद्भुत झाले. हा एकला ते बहुत समरभूमीसी सत्यरथ. धारातीर्थी पावला मृत शत्रू नगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस पूर्ण झाले नऊ मास. एकलीच पायी पळता वनवास थोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्य हरिणी कंटक सराटे रुतती चरणी. मूर्छना येऊनी पडे धरणी उठोणी पाहे मागे पुढे. शत्रू धरतील अकस्मात म्हणून पुढती उठोणी पळत. किंवा ते विद्युल्लता फिरत अवनीवरी वाटत वाटतसे वस्त्रे अलंकार मंडित. हिऱ्या ऐसे दंत झळकत. जिचा मुखेंदू देखता रतिकांत तन्मय होऊन नृत्य करी. आहा कर्माची गती गहन जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपन विपिन मृगनेत्री गजगामिनी वणी हिंडे महासती. जेवी नैषधरायाची दमयंती की भिल्ली रूपे हैमवती. दुस्तर वणी तैसी हिंडे. कर्म नदीच्या प्रवाही जाण पडली तीस काढील कोण. असो एका वृक्षाखाली येऊन परमव्याकुळ पडियेली. शताची शते दासी ओळंगती सदैव जे पासी. इंदुमती नाम ते जैसे भूमीवरी लोळत. चौकडे पाहे दीनवदने जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी. तो प्रसूत झाली तेच क्षणी दिव्य पुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत कोण उदक देईल तेथ. बाळ टाकुनी उठत बैसत गेली एक सरोवरा. उदकात प्रवेशली तेच क्षणी अंजुळी भरोनी घेतले पाणी. तव ग्राहे नेले नेली ओढुनी विदा विदारुणी भक्षिली. घोर कर्माचे विंदान वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नायक विप्रपत्नी जाण विग विगतधवा पातली. माता पिता बंधू पाही तिये लागी कोणी नाही. एक वर्षाचा पुत्र तिसई कडिये घेऊनी आली तेथे. तो नाही केले नालच्छेदन ऐसे बाळ उमा देखोन. म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न कोणी टाकिले दुस्तरवणी. म्हणे कोण जाती कोण वर्ण मी कैसे नेऊ उचलून. जावे जरी टाकून मृगव्याघ्र भक्षितील की. स्तनी दाटुनी फुटला पान्हा नेत्री ढाळीत अश्रू जीवना. बाळ पुढे घेऊनी ते ललना मुखकमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळू पय फेन धवल यती रूप धरुणी पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरारी बाळ नेई संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात समान पाळी दोघे सुत. भडंगासी परिस होय प्राप्त तैसे तुझ झाले. अकस्मात निधी जोडत की चिंतामणी पुढे येऊन पडत. की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलूनी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊनी ते नारी देशग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत कडिये खांदी घेऊनिया. लोक पुसता उमा सांगत माझे पोटीचे दोघे सुत. ऐसी हिंडत हिंडत एकचक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत शिवालय देखिले अकस्मात. आत द्विज दाटले बहुत शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिवाराधना करीती विधियुक्त तो उमा आली शिवालयात. क्षण एक पूजा विलोकित तो शांडिल्य ऋषी बोलला आहा कर्म कैसे गहन. हा राजपुत्र हिंडे दीन होऊन कैसे विचित्र प्राक्तन. उमा वचन ऐकती जाहली. ऋषीचे चरण उमा धरित म्हणे याचा सांगा पूर्ववृत्तांत. त्रिकाळज्ञानी महासमर्थ भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान. याचा पिता जाण सत्यरथ तो पूर्वी होता नृप जाण. प्रदोषसमयी करी शिवार्चन तो शत्रू आले चौकडून नगर त्याचे वेढिले. शत्रूंची गजबज ऐकून उठिला तैसीची पूजा सांडून. तो प्रधान आला पुढे धावून शत्रू धरुणी आणिले त्यांचा शिरच्छेद करून. पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे तैसाच जाऊन करी भोजन. नाही स्मरण विषयांधा त्याकरिता या जन्मी जाण. सत्यरथ अल्पायुषी होऊन अल्पवयात गेला मरून. म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारिली ती जळी विवशी झाली. पूर्ववैरे ओढोनी नेली क्रोधे भक्षिली विदारुणी. हा राजपुत्र धर्मगुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत. म्हणून या माता पिता रहित अरण्यात पडियेला. याकरता प्रदोष काळी अव्यग्र पूजावा इंदुमौळी. पूजन सांडुनी कदाकाळी सर्वताही न उठावे.
भवानी सवय बैसवुनी कैलासनाथ प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत. वाग्देवी वीणा वाजवीत वेणू पुरुहूत वाजवीतसे. अंबुजसंभव ताल सावरी भार्गवी गातसे मधुरस्वरी. मृदंग वाजवी मधुकैटभारी नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिव प्राणमित्र हस्त जोडुनी उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोषकाळीचा महिमा अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रे पतिग्रह बहुत पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित शिवार्चन न करी कदा. परान्ने जीव जिव्हा दग्ध यथार्थ दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त. स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत मंत्रासी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषीचे चरणी. तेणे पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोषव्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीस दिवसा सत्कर्म आचरावे. तीन घटिका झाली या रजनी प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुणी. गोमये भूमी सारवुनी दिव्य मंडप उभारीजे. चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करुण. मंडप कीजे शोभायमान रंगमाळा नाना परी. शु शुभ्रवस्त्र नेसावे आपण शुभ्रगंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करुणी देखा अंतर्बाह्य न्यास मातृका. दक्षिण भागी पूजावे मुरांतका सव्य भागी अग्नितो. वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण. अष्टदिक्पाल पूजन सप्तावरणी शिवपूजा. यथासांग शिवध्यान मग करावे पूजन. राजोपचारे सर्व समर्पून करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ जय जय कोटीचंद्र सु सुशीतळ. सच्चिदानंद घन अढळ पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकवून बाळ उपदेशिले दोघे जण. मग ते एकमने करून राहते झाले एकचक्री. चार महिनेपर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वता न द्यावी प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्याचे पाप माथा होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पाप थोर शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत एकला नदीतीरी क्रीडत. दरडी ढासळता अकस्मात द्रव्य घट सापडला. घरासी आला घेऊन माता संतोषली देखून. म्हणे प्रदोष व्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समयी अर्धद्रव्य विभाग घेई. एरू म्हणे सहसाई विभाग न घेई अग्रजा. या अवनीतील धन आमुचेच आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान शिव शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून. तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरून परमसुंदर लावण्य खाणी. शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागोनी परदारा नयनी न पहाव्या. दर्शने हरती चित्त स्पर्शने बळवीर्य हरित कौटिल्य दंभ संयुक्त महा अनर्थकारिणी. ब्रह्मसुतास तेथ ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण. स्वरूप सुंदर मन्मथाहून आकर्ण नयन कोमलांग. जवळी येऊनी पाहत तव मुख्य नायिका विराजित अंशुमती नामे विख्यात गंधर्वकन्या पद्मिनी. कोद्रवीण नामा गंधर्वपती त्याची कन्या अंशुमती. पिता पुसे महिषाप्रती हे कन्या अर्पू कोणाते. मग बोले हिमनग जामात धर्मगुप्त सत्यरथाचा सुत. तो माझा परमभक्त त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन. असो यावरी अंशुमती पाहे दुरून. न्याहाळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा. क्षीरसिंधूत रोहिणी रमण काय आला कलंक धुवून. तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळी. बत्तीस लक्षण संयुक्त आजानुबाहू चापशरमंडित. विशाळ वक्षस्थळ चालत करी नायक ज्यापरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सखयांप्रती सांगत. तुम्ही दुजा वनाप्रती जाऊनी समस्त सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना जात्या झाल्या अनेका वना. अंशुमती एकली जाना राजपुत्रा खुणावीत. भूरुह पल्लव पसरून एकांती घातले आसन. वरी वृक्ष डहाळिया भेदून भूमीवरी पसरल्या. असो तेथे बसला येऊन राजपुत्र सुहास्यवदन. विशाळ भाळ आकर्ण नयन आरक्त ओष्ठ सुकुमार. मंजुळ भाषिणी नेत्र कटाक्षवाणी विंधिली ते लावण्य हरिणी. मनोज मूर्छना सावरुणी वर्तमान पुसे तया ते. शृंगार सरोवरा तुजपासी मी वास करीन राजहंसी. देखता तव वदन दिव्यशशी मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र मिलिंद. की तव वचन गर्जता अंबुद मम चित्त शिखी नृत्य करी. कवी गुरुहून तेज विशाळ आत्मकंठीची काढिली मुक्ता फळमाळ. कंठी सुदली तत्काळ चरणी भाळ ठेवीत. म्हणे मी काया वाचा मने करुण तुझी ललना झाले पूर्ण. यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता झाला. मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत. तव पित्यासी कळता मात घडे कैसे वरानने.
यावरी म्हणे अंशुमती, तीन दिवसा येईन या स्थळाप्रती. तुम्ही यावे शीघ्रगती, लग्नसिद्धी साधावया. ऐसे बोलूनी ते चातुर्य राशी, वेगे आली पितयापाशी. झाले वर्तमान सांगे त्यासी, तो परम मानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन, बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान. शांडिल्य गुरुचे वचन स्मरून, म्हणती प्रसाद पूर्ण त्यांचा हा. गुरुचरणी ज्याचे मन, त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून. काळमृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिकतो. यावरी ते दोघे बंधू येऊन, मातेसी सांगती वर्तमान. एरी म्हणे धन्य धन्य शिवभजन, फल देत चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी. गंधर्वराज सहपरिवारेसी सर्व सामग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात, गंधर्व आनंद समुद्री पोहत. छत्रसेना सुखासन त्वरित, धाडुनी उमा आणविली. यावरी यथासांग लग्न, चारी दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ न्यून, पडिला नाही तेदवा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज, विहिणीस देत गंधर्वराज. लक्ष रथ दहा सहस्र गज, तेजपुंज एक लक्ष वाजी. एक लक्ष दास दासी, अक्षय कोश रत्न राशी. अक्षय भाते देत शक्तीसी, दिव्य चाप बहुसाल. अपार सेना संगे देत, एक सेनापती गंधर्व बळिवंत. उमा दोघा पुत्रा समवेत, मान देऊनी बोळविली. सुहा सुखासनारूढ अंशुमती, पतीसवे चालिली शीघ्रगती. कनकवेत्र पाणी पुढे धावती, वाहनासवे जेयेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर, चतुरंग चालिला दळभार. येऊनी वेढिले विदर्भ नगर, सत्यरथ पितयाचे. नगर दुर्गावरुनी अपार, उल्हाट यंत्राचा होत भडीमार. परी गंधर्वाचे बळ फार, घेतले नगर क्षणार्धे. जेणे पूर्वी पिता मारिला जाण, त्याचे नाम दुर्मर दुर्मर्षण. तो जिताची धरुणी जाण, आपुला करुनी सोडिला. देशोदेशीचे प्रजानन, धावती करभार घेऊन. उत्तम मुहूर्त पाहून, सिंहासनारूढ झाला. माता उमा बंधू शुचूर शुचिर्वत, त्या समवेत राज्य करीत. दहा सहस्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून, शतपद्म अर्पिले धन. रत्नाभिषेक करून, अलंकार वस्त्रे दिधली. दुर्भिक्ष जल शोष अवर्षण, आधी व्याधी वैधव्य मरण. दुःख शोक कलह विघ्न, राज्यांतुनी पळाली. प्रजा भूदेव दायाद, देती रायासी आशीर्वाद. कोणासही नाही खेद, सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत, धर्मगुप्त राज्य करीत. यवराज्य शुचिव्रता ते देत, पारिपत्य सर्व करी. ऐसे दहा सहस्र वर्षे राज्य करून, सुदत्त पुत्रासी राज्य देऊन. चिंतितामणी उमाधवचरण, दिव्य विमान धाडिले.
दिव्य देह पावनी नृपती माता बंधू समवेत अंशुमती शिवविमानी बैसती करीत स्तुती शिवाची. कैलासपदास जाऊन जगदात्मा शिव विलोकून जय जयकार करून लोटांगणे घालिती. तीन बंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदयी धरुणी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान करीती जे श्रवण पठन लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया. सकळ पापांचा होय क्षय जेथे जाय तेथे विजय धनधान्य वृद्धी होय ऋण जाय निरसुनी. प्रदोष महिमा अद्भुत जे जे आचरती ऐकुनी ग्रंथ तेथे कैचे दारिद्र्य मृत्य सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिवपाठी राखीत सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस पद्यरचना फळे आली पाडास कुतर्कवादी जे वायस मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंद विरूपाक्षा श्रीधर वरदा सर्वसाक्षा दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा न येसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड पंचमाध्याय गोडहा. श्रीरस्तु श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.